नमस्कार. आज आपण एका ह- एका हरवलेल्या खजिन्याची गोष्ट ऐकणार आहोत.
हम्म.
एक असा खजिना जो बाहेर कुठे नाही, तर आपल्या आतच आहे.
हो.
आपल्याकडे पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीसची एक आध्यात्मिक शिकवण आहे, जी आत्मपरिवर्तनाचा एक संपूर्ण नकाशाच सादर करते.
हम्म. हो.
आज आपण तो नकाशा उलगडणार आहोत.
म्हणजे
म्हणजे आपण तो खजिना कसा विसरलो आणि पाच हजार वर्षानंतर त्याला परत मिळवण्याची किल्ली काय आहे याचा शोध घेऊया.
बरोबर. आणि या नकाशाचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे वर्तमानातील वेळ.
अच्छा.
ही शिकवण सांगते की आपण एका अशा निर्णायक क्षणी उभे आहोत जिथे भूतकाळातील ओझं उतरवून एका नवीन भविष्याची निर्मिती करण्याची संधी आहे.
वा.
त्यामुळे आजच्या चर्चेचा उद्देश केवळ माहिती देणं नाही, तर त्या संधीला समजून घेणं आहे.
अगदी. तर यात काही खास शब्द आणि संकल्पना आहेत, जसे की सिकलधे, संगमयुग, कर्मातीत अवस्था.
हं. हां.
हे शब्द सुरुवातीला थोडे जड वाटू शकतात, पण आज आपलं ध्येय आहे की या सगळ्या संकल्पना सोप्या करून समजून घेऊया आणि आपल्या रोजच्या जगण्याशी त्या कशा जोडता येतील हे पाहूया. चला तर मग सुरुवात करूया त्या खजिन्यापासूनच. आत्मा. या स्रोतानुसार आपण फक्त हे शरीर नाही, तर एक आत्मा आहोत. ही कल्पना तशी नवीन नाहीये, पण
हो, इथे आत्मा आणि शरीर यांना पूर्णपणे वेगळं मानलं आहे. आत्मा हा ऊर्जेचा एक अविनाशी बिंदू आहे, चेतनेचा स्रोत.
आणि शरीर?
तर शरीर हे एक साधन आहे, एक वाहन आहे जे नश्वर आहे.
अच्छा.
सोप्या भाषेत सांगायचं तर आपण गाडी चालवणारे ड्रायव्हर आहोत, गाडी नाही.
बरोबर.
आपण सहसा स्वतःची ओळख गाडीशीच, म्हणजे या शरीराशीच जोडून बसतो.
आणि मग येतो सृष्टीचक्राचा सिद्धांत. हे पाच हजार वर्षांचं एक चक्र आहे, सत्ययुग, त्रेतायुग, द्वापरयुग आणि कलियुग. हे एखाद्या मोठ्या नाटकाच्या पटकथेसारखं वाटतंय.
याला ड्रामा असंच संबोधलं आहे.
अच्छा.
या चक्राची सुरुवात होते सत्ययुगापासून, ज्याला सुवर्णयुग म्हणजे गोल्डन एज म्हणतात.
हं.
तेव्हा आत्मा आणि शरीर दोन्ही सतोप्रधान असतात.
हं.
आणि मग आत्मा पुनर्जन्म घेत घेत कलियुगाच्या अंतापर्यंत येतो, जिथे तो तमोप्रधान बनतो.
थांबा, इथे खूप नवीन शब्द आलेत. सतोप्रधान, तमोप्रधान. म्हणजे थोडक्यात हे आत्म्याच्या एनर्जी लेव्हलसारखं आहे का?
हं, म्हणजे शंभर टक्के चार्ज म्हणजे सतोप्रधान आणि बॅटरी जवळजवळ संपलेली आहे म्हणजे तमोप्रधान.
अगदी अचूक उपमा आहे.
<laughs> सत्ययुगात आत्मा शंभर टक्के चार्ज असतो, शुद्ध आणि शक्तिशाली. कलियुगाच्या अंतापर्यंत त्याची ऊर्जा जवळजवळ संपलेली असते.
अच्छा.
तो विकारांनी आणि नकारात्मकतेने झाकोळला जातो. तो आपली मूळ ओळखच विसरून जातो.
आणि म्हणूनच आपल्याला सिकिलधे म्हटले आहे. हा शब्द ऐकायला खूपच वेगळा आहे. याचा नेमका अर्थ काय?
सिकिलदे म्हणजे खूप दिवसांनी भेटलेले.
अच्छा.
इंग्रजीत जसं long lost and now found म्हणतात तसं.
हम्म.
ही एक खूप सुंदर आणि आत्म याचा अर्थ असा की आपण आत्मे या पाच हजार वर्षांच्या चक्रात हरवून गेलो होतो.
आपली मूळ ओळख, आपली मूळ शक्ती विसरलो होतो. आणि आता या चक्राच्या शेवटी आपण पुन्हा त्या मूळ पित्याला, त्या सर्वोच्च ऊर्जेला, ज्याला इथे शिवबाबा म्हटले आहे, भेटलो आहोत.
मला ही सिकीलधे ही संकल्पना खूप आकर्षक वाटतीये.
हो.
कारण यात एकाच वेळी दोन भावना आहेत. एकीकडे आपण हरवलो होतो याचं दुःख आणि दुसरीकडे परत सापडल्याचा आनंद. This is a very complex emotional idea. ही एक प्रकारची पुनर्भेट आहे स्वतःच्या मूळ ओळखीशी.
हो, आणि हीच मूळ स्मृती परत मिळणं हेच परिवर्तनाचं पहिलं पाऊल आहे.
हम्म.
की मी केवळ एक मनुष्य नाही, तर एक आत्मा आहे, जो या चक्रात आपला पाठ निभावत आहे. ही स्मृतीच पुढच्या प्रवासाचा पाया आहे.
मग जर आत्मा इतका अशुद्ध बनतो, त्याची बॅटरी इतकी लो होते, तर यातून बाहेर पडण्याचा काही मार्ग आहे का? Is there a reset button?
<laughs>
हीच वेळ म्हणजे संगमयुग आहे का?
अगदी बरोबर प्रश्न विचारलाय. तोच रिसेट बटन म्हणजे संगमयुग.
अच्छा.
कलियुगाचा अंत आणि सत्ययुगाची सुरुवात यांच्यामधला हा छोटासा काळ.
हम्म.
याला पुरुषोत्तम संगमयुग असंही म्हटलंय, कारण याच काळात मनुष्याला पुन्हा पुरुषोत्तम म्हणजे श्रेष्ठ पुरुष बनण्याची संधी मिळते.
वाव.
या स्रोतानुसार याच काळात ती सर्वोच्च ऊर्जा, परमात्मा, या सृष्टीवर अवतरित होऊन मनुष्याला पुन्हा चार्ज करण्यासाठी, देवता बनवण्यासाठी ज्ञान आणि राजयोग शिकवतात.
आणि या चार्जिंगची मुख्य पद्धत आहे याद की यात्रा किंवा आठवणींचा प्रवास. हे नक्की कसं काम करतं? हे एखाद्या ध्यान पद्धतीसारखं आहे का, जसं आपण आजकाल माइंडफुलनेसबद्दल ऐकतो?
हे माइंडफुलनेसच्या जवळ जाणार आहे, पण यात एक महत्त्वाचा फरक आहे.
तो काय?
माइंडफुलनेसमध्ये आपण विचारांना साक्षीभावाने पाहतो किंवा श्वासावर लक्ष केंद्रित करतो.
हो.
याद की यात्रा म्हणजे एका निराकार सर्वोच्च शक्तीच्या, जो सर्व आत्म्यांचा पिता आहे, त्याच्या आठवणीत स्थिर होणे.
हम्म.
ही आठवण योग अग्नीसारखं काम करते.
योग अग्नी.
हो, जसं अग्नीमध्ये सोनं टाकल्यावर त्यातील अशुद्धी जळून जाते आणि सोनं शुद्ध होतं, तसंच या आठवणीच्या अग्नीमध्ये आत्म्यावरील विकर्मांची किंवा पापांची काजळी जळून जाते.
हम्म. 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 म्हणजे वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिलं तर असं म्हणता येईल का की हे एका अत्यंत सकारात्मक आणि शक्तिशाली विचारावर मन एकाग्र करण्यासारखं आहे, ज्यामुळे नकारात्मक न्यूरल पाथवेज कमकुवत होतात आणि सकारात्मक पाथवेज मजबूत होतात?
हो. नक्कीच. आपण याला एक मानसिक आणि आध्यात्मिक शुद्धीकरणाची प्रक्रिया म्हणू शकतो.
अच्छा.
जेव्हा मन सतत एका सकारात्मक, शक्तिशाली आणि शुद्ध स्रोताशी जोडलेले असते, तेव्हा मनातील भीती, चिंता, क्रोध यांसारखे नकारात्मक पॅटर्न्स हळूहळू नाहीसे होतात.
हम्म. खरंय.
विचारांची गुणवत्ता बदलते आणि त्यामुळे कर्मांची गुणवत्ताही बदलते.
हम्म.
आणि ह्यातली खास गोष्ट म्हणजे इथे कोणत्याही देहधारी गुरु किंवा व्यक्तीची स्तुती करण्यास मनाई आहे.
हे महत्वाचं आहे.
कारण देहधारी व्यक्ती स्वतः मर्यादांमध्ये बांधलेली असते, त्यामुळे तुमचं अवलंबित्व कोणत्याही मनुष्यावर राहत नाही.
ठीक आहे, तर आपल्याला मूळ ओळख कळली, चार्जिंगची वेळ आणि पद्धतही समजली.
पण रोजच्या व्यवहारात ह्या ज्ञानाचा वापर कसा करायचा यासाठी धारणेचे मुख्य सार म्हणून काही सूचना दिल्या आहेत.
हो, ज्ञान कितीही मोठं असलं तरी ते प्रत्यक्षात कसं आणायचं हे महत्वाचं आहे.
बरोबर.
यात दोन मुख्य गोष्टी सांगितल्या आहेत. पहिली, कोणालाही दुःख देऊ नका, कडू बोलू नका, खीरखंड बनून राहा.
खीरखंड म्हणजे दूध आणि साखरेसारखे?
हो.
<laughs> खीरखंड आणि लूण पाणी, क्या सुंदर उपमा आहेत.
<laughs> लून पाणी म्हणजे आजची ट्विटरची दुनियाच जणू. तिथे तर प्रत्येकजण दुसऱ्याला खारं पाणी पाजायला तयार असतो.
बरोबर.
याउलट खीरखंड बनणं हे खरंच एक आव्हान आहे.
हे खीरखंड बनून राहणं केवळ चांगलं वागण्यापुरतं मर्यादित नाहीये.
मग?
आजच्या काळात जिथे प्रत्येकजण पटकन रिॲक्ट होतो, तिथे ही एक प्रकारची इमोशनल इंटेलिजन्सची स्ट्रॅटेजी आहे.
अच्छा, म्हणजे समोरच्याच्या नकारात्मकतेत न अडकता स्वतःची ऊर्जा आणि शांती टिकवून ठेवण्याची ही एक पद्धत आहे.
हां.
आणि दुसरी गोष्ट आहे, केवळ एका शिवबाबाचीच महिमा करा आणि आध्यात्मिक सेवक बना. याचा अर्थ आपलं लक्ष कोणत्याही व्यक्तीच्या किंवा स्वतःच्या मोठेपणावर न ठेवता त्या एका शक्तीवर केंद्रित ठेवा आणि निस्वार्थपणे इतरांना सुख देण्याची सेवा करा.
हे तर झालं वागण्या बोलण्याबद्दल, पण मला वाटतं या शिकवणीचा सर्वात शक्तिशाली भाग आहे तो म्हणजे विचारांच्या शक्तीवर दिलेला भर.
हो, अगदी.
आणि तो वरदान आणि स्लोगनमध्ये स्पष्ट दिसतो. चला, त्यावर जरा खोलवर बोलूया.
नक्कीच. वरदान आहे, शुद्ध संकल्पांच्या व्रताद्वारे वृत्तीचे परिवर्तन करणारे Dil Takht Nashin भव.
खूपच गहन आहे.
हो, याचा वरवरचा अर्थ आहे की जेव्हा तुम्ही शुद्ध विचार करण्याचा दृढ निश्चय किंवा व्रत करता, तेव्हा तुमची वृत्ती म्हणजे ॲटिट्यूड बदलते आणि जेव्हा वृत्ती बदलते तेव्हा तुमचं जग, तुमची परिस्थिती बदलते.
पण संकल्प तर रोजच येतात आणि जातात. दृढ संकल्प किंवा व्रत आणि साध्या विचारात नेमका फरक कसा करायचा? Is it about intensity, repetition or something else?
खूप चांगला प्रश्न आहे.
आणि दिल तख्तनशीन म्हणजे हृदयाच्या सिंहासनावर बसणारे, याचा नेमका अर्थ काय?
हं, व्रत म्हणजे केवळ एक विचार नाही, तर तो एक निश्चय आहे, एक कमिटमेंट आहे.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, मी शांत आहे हा एक विचार आहे, पण काहीही झालं तरी मला शांतच राहायचंय, हे व्रत आहे.
अच्छा.
हा निश्चय तुमच्या प्रत्येक कृतीत उतरतो. आता दिल तख्त नशीनचा अर्थ, परमात्म्याचे हृदय हे एक सिंहासन आहे आणि त्यावर केवळ त्याच आत्मा बसू शकतात ज्यांचे संकल्प असे व्रतासारखे शुद्ध आणि दृढ आहेत.
हो. अच्छा.
ज्यांच्या संकल्पात थोडी जरी अशुद्धी, कमजोरी किंवा संशय आला तर ते त्या सिंहासनावरून, त्या आत्मसन्मानाच्या सर्वोच्च स्थितीवरून खाली येतात.
म्हणजे ही एक प्रकारे स्वतःच्या मनावर राज्य करण्याची गोष्ट आहे.
बरोबर.
ज्याचे स्वतःच्या संकल्पांवर नियंत्रण आहे तोच दिल तख्तनशीन आहे. वाह.
अगदी.
आणि मग स्लोगन आहे, जिथे सर्व शक्ती सोबत आहेत तिथे निर्विघ्न यश निश्चित आहे.
हे ऐकायला खूप प्रेरक वाटतं.
हो, याचा अर्थ असा की जेव्हा आत्मा परमात्म्याशी म्हणजे सर्व शक्तींच्या स्रोताशी जोडला जातो, तेव्हा त्याला सर्व दैवी शक्ती, प्रेम, शांती, आनंद, ज्ञान, पवित्रता, सुख आणि शक्ती या सगळ्या आपोआप मिळतात.
म्हणजे ही एक प्रकारे आंतरिक शक्ती जागृत करण्याची प्रक्रिया आहे?
हो.
हे मला आजच्या काळातल्या फ्लो स्टेट किंवा झोनमध्ये असण्याच्या कल्पनेसारखं वाटतं, जिथे तुम्ही इतके एकाग्र आणि कनेक्टेड असता की गोष्टी आपोआप सहजपणे घडायला लागतात, तुम्हाला अडथळे जाणवतच नाहीत.
हो. अगदी तसंच. पण इथे फरक एवढाच आहे की हा फ्लो केवळ तुमच्या वैयक्तिक कौशल्यातून नाही, तर त्या सर्वोच्च शक्तीसोबतच्या कनेक्शनमधून येतो.
अच्छा.
त्यामुळे जेव्हा तुम्ही एकटे नसता, जेव्हा तुमच्यासोबत सर्व शक्ती असतात, तेव्हा अपयशाचा किंवा अडथळ्यांचा प्रश्नच येत नाही. यश हे निश्चितच आहे.
तर मग या सगळ्या प्रवासाचा, या साधनेचं अंतिम ध्येय काय आहे? आपण कुठे पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत? अव्यक्त इशारे ह्या भागात याबद्दल काही संकेत दिले आहेत.
अंतिम ध्येय आहे संपूर्ण आणि कर्मातीत बनणे.
कर्मातीत अवस्था.
हो, कर्मातीत अवस्था म्हणजे कर्माच्या बंधनातून पूर्णपणे मुक्त होणे. अशी स्थिती जिथे तुम्ही कर्म तर करता, पण त्या कर्माचे चांगले किंवा वाईट फळ तुम्हाला बंधनात टाकत नाही.
हम्म.
तुमचे प्रत्येक कर्म स्वाभाविकपणे शुद्ध आणि निस्वार्थ असते. जसं सूर्यप्रकाश देतो, त्याला काही अपेक्षा नसते.
हे तर अ, गीतेतील निष्काम कर्मयोगासारखे वाटते. So if I am understanding this karmateet state correctly, it's not about becoming inactive.
नाही, अजिबात नाही.
It's more like being an expert actor who plays their part perfectly but isn't attached to the applause or the criticism once the play is over. Is that close?
That's a fantastic analogy.
हम्म. आणि त्यात अजून एक गोष्ट जोडायची म्हणजे तो अभिनेता केवळ टाळ्या किंवा टीकेपासून अलिप्त नाही, तर त्याला हेही पूर्णपणे माहीत आहे की तो केवळ एक अभिनेता आहे, ती भूमिका नाही.
वाह!
ही आत्म्याची जागृत अवस्था आहे.
हो.
आणि ही अवस्था प्राप्त कशी करायची, त्यासाठी अव्यक्त वाहक स्थिती असं काहीतरी म्हटलं आहे. ही संकल्पना खूपच सूक्ष्म वाटते.
हो, ही एक सूक्ष्म देवदूतासारखी अँजेलिक स्थिती आहे. याला तुम्ही एक मानसिक हायपरलूप समजू शकता.
हायपरलूप?
हो, जसं तुम्ही शरीराने प्रवास करता, तसं या अवस्थेत मन आणि बुद्धी इतकी वेगवान आणि हलकी होतात की तुम्ही क्षणात कुठल्याही विचारांच्या, शरीराच्या किंवा जगाच्या मर्यादेपलीकडे जाऊ शकता. It's a state of mental liberation.
अच्छा.
या स्थितीत राहूनच एका सेकंदात परमात्म्यासोबत मुक्त होण्याचा अनुभव घेता येतो.
म्हणजे ही एक उच्च चेतनेची अवस्था आहे.
जिथे पोचण्यासाठी सर्व मर्यादांवर, मग त्या विचारांच्या असोत, सवयींच्या असोत किंवा नात्यांच्या असोत, त्या सर्वांवर विजय मिळवून विजयी रत्न बनण्यास सांगितले आहे.
अगदी. जेव्हा तुम्ही सर्व प्रकारच्या मर्यादित आकर्षणांमधून मुक्त होता, तेव्हाच तुम्ही ही कर्मातीत अवस्था अनुभवू शकता. हाच या प्रवासाचा सर्वोच्च बिंदू आहे.
तर आजच्या या चर्चेतून आपण पाहिलं की हे ज्ञान केवळ काही तात्विक विचार नाही, तर ते आत्मपरिवर्तनाची एक संपूर्ण प्रणाली आहे.
हो.
आपण आतमध्ये हरवलेला खजिना म्हणजे आत्मा कसा आहे हे पाहिलं, त्याचा पाच हजार वर्षांचा नकाशा समजून घेतला, संगमयुग नावाचा रिसेट बटन किंवा चार्जिंग पॉइंट कुठे आहे ते पाहिलं आणि शुद्ध संकल्प ही ती किल्ली आहे जी हे सगळं शक्य करते.
हं. यात सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वर्तमानातील या क्षणाचे महत्त्व. संगमयुग ही केवळ एक वेळ नाही, तर ती एक संधी आहे.
बरोबर.
हे ज्ञान आपल्याला सांगते की बदलाची शक्ती आपल्याच हातात, आपल्या विचारात आणि या विशेष वेळेच्या योग्य वापरात आहे.
या संपूर्ण चर्चेचा सार एका विचारात मांडायचा झाला तर तो कदाचित कोणता असेल? एखादा असा विचार जो श्रोते आपल्यासोबत घेऊन जाऊ शकतील.
मला वाटतं तो फाउंडेशनल विचार हा आहे की मी एक शक्तिशाली आणि शांत आत्मा आहे.
हं.
कारण जोपर्यंत ही मूळ ओळख पक्की होत नाही, तोपर्यंत पुढच्या गोष्टी, जसं खिरखंड बनणं किंवा विजयी होणं, या केवळ वरवरच्या गोष्टी राहतील. ही स्मृतीच सर्व शक्तींचा पाया आहे.
आणि या पायावर आपण दुसरा विचार रचू शकतो, जो या शिकवणीचा कृती कार्यक्रम आहे. माझा प्रत्येक शुद्ध संकल्प माझं भविष्य घडवत आहे.
अगदी.
हे आपल्याला आठवण करून देतं की आपण आपल्या परिस्थितीचे गुलाम नाही, तर निर्माते आहोत. ही खूप मोठी जबाबदारी आणि शक्ती आहे.
बरोबर. या विचारांनाच आपण स्वसूचना किंवा अफर्मेशन्स म्हणू शकतो. हे केवळ शब्द नाहीत, तर हे स्वतःला स्वतःच्या खऱ्या स्वरूपाची आणि शक्तीची आठवण करून देणारे आहेत.
या चर्चेच्या शेवटी आम्ही श्रोत्यांना विचार करण्यासाठी एक प्रश्न सोडून जाऊ इच्छितो. या सगळ्या ज्ञानाच्या प्रकाशात जर तुम्हाला स्वतःसाठी एक व्रत किंवा दृढ संकल्प निवडायचा असेल जो तुमच्या वृत्तीत परिवर्तन घडवेल, तर तो कोणता असेल?
हम्म.
यावर नक्की विचार करा. कदाचित त्याच एका संकल्पात तुमच्या परिवर्तनाची किल्ली दडलेली असेल.